स्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आज आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यामध्ये कपर्दिकेश्वराच्या चैतन्यभूमीमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, खाली बसा जरा सगळ्यांनी, सत्यशीलदादा शेरकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, एक आदर्श व्यक्तिमत्व, चौऱ्याऐंशी वर्षाचा एक तरुण मार्गदर्शक आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांचं महाविकास आघाडी जुन्नरच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज खरं तर थोडासा उशीर झालाय म्हणून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आदरणीय पवार साहेबांना याच व्यासपीठावरती मे महिन्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचारार्थ आलेले असताना शिवसेनेची बुलंद तोप, शिवसैनिक एकनिष्ठ कसा असतो या आदरणीय पवार साहेबांनी पाहिलेल्या या जुन्नर तालुक्यामधून एक लाख आठ हजार एकशे एकोणीस मताचं दान देत असताना शिवसैनिकांनी प्रचंड मेहनत केली आणि त्याच पद्धतीचा ताकद आज देखील शिवसैनिक देणार आहे. अनेकांनी देव पाण्यात घालून बसले होते, माऊली लढले पाहिजेत, मोहित शेठ लढले पाहिजेत, लेंडे साहेब लढले पाहिजेत, पण सगळ्या स्वप्नांचा त्यांचा चुरा झाला. साहेब, महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये यावं यासाठी तुम्ही या वयात जी मेहनत घेताय, उद्धव साहेब आजारपणात जी मेहनत घेताय, काँग्रेसचे नेते मेहनत घेताय, आम्हाला सारी जाणीव आहे. तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता पायाला पानं बांधून ज्या वेळेला या राज्यामध्ये घोडदौड करतोय, आमच्यासारख्याला शंभर टक्के एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, दहा वेळेला माघार यायला लागलेली तरी चालेल, म्हणून आम्ही सगळ्या जणांनी माघार घेतली प्रामाणिकपणाने. आदरणीय सत्यशील दादांबरोबर आम्ही सगळेजण आहोत. मला तुम्हाला विनंती करायची आहे, शिवसेना कालही एक संध होती, शिवसेना आजही एक संध आहे आणि शिवसेना शंभर टक्के पुढे एक संध राहील. माझी सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे, आता भूलतापांना बळी पडायचं काय कारण नाही. कधी सांगितलं जायचं माऊली आमच्या बरोबर आहे, बाबूभाऊ आमच्या बरोबर आहे, आमका आमच्या बरोबर आहे, तमका आमच्या बरोबर आहे. तुम्हाला आता सगळ्यांना दिसतंय आदरणीय पवार साहेबांच्या स्टेजवर, आदरणीय सत्यशील दादांच्या स्टेजवर शंभर टक्के शिवसेना एकवटलेली आहे. मातोश्रीचा निरोप घेऊन आदरणीय बाजीराव शेठ दांगट या ठिकाणी उपस्थित झालेले, आदरणीय उद्धव साहेबांचा निरोप घेऊन आदरणीय दिलीप दादा आमचे बामणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो, आदरणीय सत्यशील दादा शेरकर आजच निवडून आलेत, आजपासून फक्त रोज किती हजाराने आघाडी वाढते एवढंच आपल्याला बघायचंय. मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही, अनेक मुद्दे आहेत, साहेबांना पुढे चार मिटिंगा करायच्यात. आपल्या सगळ्यांना माझे आव्हान राहील, विशेषत्वानं शिवसैनिकांना आव्हान आहे, तुमच्या मनातली जी शंका होती, बाबू भाऊ आज व्यासपीठावर आहेत, अण्णांनी सलाईन लावले म्हणून ते आले नाहीत. प्रसन्न अण्णा डोके उद्या सकाळपासून आदरणीय प्रसन्न अण्णा या ठिकाणी उपस्थित राहून आदरणीय दादांच्या सोबतीने येणार आहेत. आता कुणाच्या भूलतापांना बळी पडू नका. येत्या वीस तारखेला आपल्या देवाचं दर्शन करा. सकाळी आदरणीय दादांचं मशीनवरती दोन नंबरला नाव आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या पुढचं बटन दाबा आणि आदरणीय सत्यशील दादांना प्रचंड मताधिक्याने विजय करा. माझी एकच मिनिट विनंती आहे. अजय बाजीराव शेठ दांगट यांनी त्यांचं मनोगत उद्धव साहेबांकडून आणलेलं आहे. माननीय सत्यशील दादा सोपान शेठ शेरकर यांना प्रचंड मताने विजय करा. जुन्नर तालुक्यातील समस्त शिवसैनिकांना आपणा सस्नेह जय महाराष्ट्र. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या निर्णयाचा मी आदर करतो, तुम्ही करावा. आपण सर्व ताकदीनिशी आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा सोपान शेठ शेरकर यांच्या पाठीशी उभं राहूया. रामकृष्ण हरी म्हणत तुतारी वाजवूया. शिवसैनिकांना तुम्ही सर्व प्रामाणिक शिवसैनिक आहात. शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला पाहिजे. हे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं. पंच्याण्णवला शिवनेरीवरती भगवा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवरती भगवा झेंडा फडकवला. हे शिवसैनिकांच्या त्यागाचं प्रतीक आहे. जुन्नर मतदारसंघ शिवसेनेला मिळाव्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील होतो, परंतु जुन्नर मतदारसंघ आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या उमेदवाराला देण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या स्तरावर झाला. वरिष्ठांच्या निर्णयाचा आम्ही सगळे मान ठेवतो, आदेश पाळतो. ही शिवसैनिकांची राजकीय परंपरा राहिलेली आहे. आपणही कामाला लागा आणि येत्या वीस तारखेला सत्यशील दादांना तुतारीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
आणि यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतोय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, ज्यांच्या नावामध्ये सत्यता.